आता आज इथून बोल ना, आज आशू दिसत नाही ना मला पाठी. आज माझ्या सर्व वहिनी सांगलीवरून, माझी सून, बहिणीची सून आणि सर्व वहिनी सांगलीवरून भेटायला वहिनी मोठ्या वहिनीसाठी खास आलेले आहेत.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
त्यामुळे त्यांना खूप त्यांच्याबरोबर आज एन्जॉय, मौज मस्ती, आज पूर्ण दिवस त्यांच्यासोबत आम्ही घालवणार आहोत आणि मौज मस्ती आणि मजा करणार आहोत आणि त्यांना पण फार बरं वाटेल, त्यामुळे खूप खूप आनंद होईल त्यांना.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
आता तू बोल. आज नाही.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
हे झालं, आता नको ते बोलायचं कशाला पाहिजे. आता डान्स करून दाखव.
मन उधाण वाऱ्याचे.
कधी आलात? आज सकाळी आलोय, सहा वाजता पोहोचलो. आमच्या जाऊबाईंना थोडं बरं नाहीये, त्यामुळे भेटायला आम्ही सगळेजण आलोय. आम्ही सात जावा आज जाणार होतो, पण पाऊस भरपूर असल्यामुळे नाही जाऊ झालं.
जाऊबाईला बरं वाटायसाठी आज आम्ही
हा, त्यांना पण बरं वाटेल ना, जाऊबाईंना भेटल्या थांबणार आहे आज. आता आम्ही
एन्जॉय करणार.
एन्जॉय करतो. एन्जॉय नाही, एन्जॉय नाही. पुष्पा आमची जाऊ आहे ना, त्यांच्या वडिलांना बघायला चाललोय. काय
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते.
दुपारपर्यंत येणार. थोडा वेळ आम्ही आमच्या जाऊबाई बरोबर घालवतो. ओके, सांगलीवरून मोठ्या बहिणीला भेटायला आले, त्या आनंदाने आम्ही खूप जण सर्व एकत्र झालोय.
सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.
आज खूप आम्ही एन्जॉय करणार, खूप इकडे तिकडे वहिनीसोबत आम्ही खूप मस्ती मजा करणार.
मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते.
ओके.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
आज आम्ही आमच्या मोठ्या जाऊबाईकडे आलेलो आहे आणि आम्ही आज भरपूर एन्जॉय करणार आहे. सगळ्या जावा जावा आमचे दादा खूप एन्जॉय करणार आहे.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आमच्या मामीकडे चाललेलं आहे. त्याही बोलतील काही दोन गोष्टी जाऊबाईबद्दल.
काय बोलू?
सांगा ना तुम्ही, आज कशासाठी आपण आलेलो, काय?
मी वहिनींना भेटण्यासाठी आले.
हां.
आज काय करायचं आपल्याला इथे?
आता मी अं, आमचे दुसरे जाऊबाई आहेत ना, त्यांच्या माहेरी चालले, त्यांना त्यांच्या वडिलांना भेटायला, काकांना.
हा हा. आणि आपण आज इथं आलोय, आज भेटण्यासाठी पण झालं, खूप एन्जॉय पण झालं.
खूप एन्जॉय करणार आहेत संध्याकाळी.
हा. आणि काय,
हाय.
इथे आमची मामी मोबाईल बघत आहे, मामा आमचे देवपूजा करतात.
कोण असतं एवढं?
चालू झालेलं.
त्यांना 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 बोलव ना.
ओ मामी,
अरे आत काय बसताय, या ना बाहेर.
ओ मामी, संगीता मामी, अहो या की, चला या इथं. न्यूज चालू आहे मावशीचा. बसा इथे,
बरं बोला.
इथे बसा, इथे बसून बोला.
हा, खालीच बसू ना, चला.
बसा.
नाही इकडे बसा. अरे त्या का दोघी आत बसल्या? हे दोघी का आत बसल्या, या ना बाहेर.
अगं इथे चालू आहे हो. चालू आहे ते बघ.
बाई या हो.
होय, चालू ठेवलं.
अहो इकडे बसा की, तिथे काय, इथं मोबाईल ठेवलाय आम्ही.
ए सविता ये ना पुढे.
बघा मी कशी कशी दिसते. नऊवारी साडी.
साडी
अहो इथं बसा जरा, मजा बिजा करत.
अ, इकडे या. हा असं फोनवर बोलत.
मला झोप येते. झोप येते.
वय झोप येते सगळे.
तुम्ही तरी करा बघूया कसं करताय, करा.
आम्ही इथं मावशी बोलायला लागले तो त्या त्यांनी बोलणार आहे ती.
या नाही तर ते बरं, एक कोणतरी बोला.
हो बसा आशुबाई.
अहो मग ते दिसणार कधी, ते म्हणणार ना.
सविता तू बोल. आम्ही आज सांगलीवरून आलोय एकत्र सगळे.
हा होय जाऊ दे, ते बोलणार आहेत ना.
अ, बोला ना तू कोणतरी एक जण बोला.
तुम्ही कसं दिसणार ते आज?
मी बोलली.
माझे सगळे भावजा आल्यात मुंबईला, त्याने असं बोलणार आहे.
बोला बस.
भावजा दिसणार कसं मग ते आज?
भावज.
सगळ्या एकत्र. हा इथे बसा, वर बसा, मी खाली
नाही,
नको ये.
बसते.
मी इथं बसते.
बस.